नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. केज शहराच्या आणि इतरही ठिकाणच्या ज्या काही मागच्या अनेक वर्षांपासून समस्या आहेत त्या समस्येवर एकदा नव्हे तर 100 वेळेस आवाज उठवण्याचं काम हे माध्यमांचं असतं आणि सक्रिय न्यूजच्या माध्यमातूनही कित्येक वेळेस अशा प्रकारच्या प्रश्नांवर माध्यम म्हणून आवाज उठवणं हे कर्तव्य आहे. केज शहराचा विकास आणि केज शहरामध्ये नागरिकांची होत असलेली गैरसोय याबद्दल अनेकदा प्रश्न उपस्थित झालेले आहेत. कित्येकदा अगदी चलचित्रासहित समाजासमोर, प्रशासनासमोर हे प्रश्न मांडण्याचा प्रयत्नही झालेला आहे. मात्र त्यापैकी काही समस्या काही अंशी सुटल्या जरी असल्या तरी मूळ ज्या प्रश्नावर आपण बोलतोय तो प्रश्न मात्र मागच्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि त्याच प्रश्नाच्या भोवती आणि त्याच प्रश्नामुळे केज शहरातील वाढत चाललेली लोकसंख्या ही अगदी मेटाकुटीला येत आहे आणि त्रस्त झालेली आहे. मागच्या काही वर्षांपूर्वी ग्रामपंचायतच्या माध्यमातून केजचा कारभार चालवला जात होता. मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास होत नाही अशी ओरड होत होती. अनेकांचे प्रयत्न नगरपंचायत व्हावी यासाठी होते आणि काही वर्षांनी नगरपंचायत झालीही, मोठ्या प्रमाणावर निधीही येऊ लागला, काही ठिकाणी विकास कामे सुरू झाली. मात्र केज शहरातील नागरिकांचा जो मूळ प्रश्न आहे त्याकडे मागच्या 25 ते 30 वर्षांपासून आणखीन कुणी याची दखल घेतली नाही म्हणण्यापेक्षा ही जी मूळ समस्या आहे त्याच्यासाठी प्रयत्न झालेले दिसत नाहीत. केज शहर मागच्या 25 वर्षापूर्वीची लोकसंख्या आणि आजची लोकसंख्याचा जर विचार केला तर जवळजवळ दुपटीने वाढलेली आहे. चारी बाजूने पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर केज शहराचा मोठ्या प्रमाणावर विस्तार वाढलेला आहे. मोठमोठी कार्यालये झालेली आहेत. ग्रामीण भागातीलही हजारो लोक दररोज या शहरामध्ये येतात. मात्र मूळ जे प्रश्न आहेत ते जैसे थे आहेत. केज विधानसभा मतदारसंघ या नावाने चालल्या जातो. ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली आणि आता नगर परिषद व्हावी यासाठी ही हालचाली सुरू आहेत आणि या काही दिवसामध्ये नगर परिषद होईल ही. मात्र ग्रामपंचायतचा दर्जा वाढला, नगरपंचायतचाही दर्जा वाढेल, मात्र केजकरांच्या नशिबी किंवा केजकरांना त्याचा कितपत फायदा होतोय हे या केज शहरावर आणि विधानसभा मतदारसंघावर राज्य करणाऱ्या राज्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे.
रस्ते, वीज आणि पाणी हे सध्या मूलभूत प्रश्न झालेले आहेत. शहरामध्ये एक वेळेस रस्ते नसतील हरकत नाही, वीज कमी जास्त प्रमाणात मिळते तेही नागरिक सहन करतात, मात्र जीवन आवश्यक वस्तू जी आहे पाणी, त्याच्यासाठी जर तारांबळ होत असेल आणि त्याच्यासाठी दाही दिशा जर कराव्या लागत असतील आणि त्याही मागच्या 25 ते 30 वर्षांपासून, तर हे राज्यकर्त्यांचं आणि प्रशासनाचं मात्र साफ दुर्लक्ष आहे आणि जाणून बुजून या प्रश्नाकडे लक्ष दिल्या जात नाही की काय असे प्रश्न उपस्थित होत आहेत. जुनी जी नळ योजना होती त्याच नळ योजनेवर सध्या विस्तारित होत असलेल्या आणि वाढ झालेल्या केज शहरातला पाणी पुरवठा होतोय. ग्रामपंचायतच्या काळामध्येच त्या ग्रामपंचायत सदस्यांनी निवडणूक तोंडावर होती म्हणून काही ठिकाणी JCB आणून खोदकाम केलं, छोटे छोटे पाईप टाकले, त्याच्यावर नळ जोडणी केली आणि त्याच नळ जोडणीवर कित्येक ठिकाणी आज कित्येक प्रभागामध्ये आज तोच पाणी पुरवठ्याचं एक माध्यम आहे. मग लोकसंख्या वाढत गेलेली आहे, मोठ्या प्रमाणावर घरं झालेली आहेत, पाणीही भरपूर आहे, मात्र फक्त विस्तारित भागामध्ये पाईपलाईन नसल्यामुळे आज केजकरांना अगदी दाही दिशा कराव्या लागत आहेत. आणि याचीच संधी साधून केज शहरामध्ये पाणी माफिया हे मोठ्या प्रमाणावर अगदी आपले पाय रोवू लागलेले आहेत. त्यांना दोष देण्यामध्ये अर्थ नाही, किमान पैसे घेऊन तरी ते पाणी पुरवठा करतायत. मात्र हे प्रशासनाला, नगरपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना, आमदारांना हे दिसत नाही का? आणि कित्येक वर्षांपासून ही मागणी सातत्याने होते तरी याकडे दुर्लक्ष केल्या जाते आणि इतर ठिकाणी जिथं नको आहे, ज्याची गरज नाही, असे त्यांच्या त्यांच्या काही लोकांच्या सोयीसाठी मग रस्ते केल्या जात आहेत, इतर काही योजना आणल्या जात आहेत. मात्र जे मूळ नागरिक आहेत, विस्तारित होत जरी भागामध्ये असले तरी मागच्या 25, 30-30 वर्षापासून राहत आहेत, त्यांच्यासाठी नळ योजना आणण्याचं धाडस आणखी कुणी करताना दिसत नाही. त्याच्यामुळे फेब्रुवारी ते जून हे 5 महिने केजकरांना अक्षरशः टँकरने पाणी विकत घ्यावं लागते आणि या टँकरने पाणी विकत घेण्याच्या या प्रक्रियेमध्ये केजकरांचे दरवर्षी लाखो रुपये पाण्यात जात आहेत.
काही ज्यांच्याकडे पाणी आहे ते पाणी विकतायत. टँकरवाले गल्लोगल्ली पाणी विकून अगदी पाण्यावर लोणी काढण्याचा प्रयत्न करतायत. हे सर्व प्रकार होत असतानाही याच्यासाठी शासन दरबारी कितपत पाठपुरावा करण्यात आलेला आहे याच्या बाबतीत मात्र कोडे आहे. केज विधानसभा मतदारसंघावर राज्य करायचं, केज शहरावर राज्य करायचं आणि केज शहरातील मूळ जे काही प्रश्न आहेत त्याला बगल द्यायची, निवडणुकीमध्ये आश्वासनं द्यायची आणि तोंडाला पानं पुसायचा प्रकार हा 25 ते 30 वर्षांपासून सुरू आहे. त्यामुळे आजही तुम्ही केज शहरामध्ये जर पाहिलं तर गल्लोगल्ली टँकर दिसून येत आहेत. पर्याय नाही, जनतेला हे पाणी विकत घ्यावं लागतंय आणि आपली तहान भागवावी लागते. फेब्रुवारी ते जून तब्बल 5 महिने केजकरांना पाणी विकत घेण्याची, म्हणजे 50% लोक केज शहरामध्ये राहणारे विकतच्या पाण्यावर आपली गुजराण करतायत आणि या पाण्याच्या प्रश्नाला त्रस्त होऊन काही मोठमोठे अधिकारी किंवा जे काही व्यापारी असतील, नोकरदार असतील, ते केज शहर सोडून जवळच्या शहरामध्ये वास्तव्यास जाण्याचे प्रकारही मोठ्या प्रमाणावर सुरू झालेले आहेत. कारण फक्त पाण्याचा प्रश्न आहे. एवढे नागरिक त्रस्त असतानाही समोर येऊन पाण्यासाठी आम्ही काय करणार आहोत हे सांगण्याचं धाडस ना नगरपंचायत करते, ना आमदार करतायत, ना खासदार करतायत. आणि मग या नागरिकांनी आपल्यावर विश्वास ठेवायचा कसा आणि आपण खरंच जनतेच्या विकासासाठी आहात का, असं आत्मचिंतन हे करणं कधीतरी गरजेचं आहे. त्यामुळे जे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नाच्या बाबतीत सक्रिय न्यूजच्या माध्यमातून वारंवार आवाज उठवत आम्ही आलेलो आहोत आणि यापुढेही सातत्याने आवाज उठवणार. आपण काम करा किंवा नका करू, मात्र जनतेसमोर आपला जो हा ढोंगीपणा आहे तो आणण्याचं काम आम्ही करणार. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.